रुको जरा, सबर करो.
काय
चहा आणखी चहा प्यायचं.
लक्षात नाही वाटत?
अहो पप्पा, तुमच्या लक्षात नाही काय? सकाळी आजीचा टाइम आहे आणि दुपारी मम्मीचा टाइम आहे. काल आजीला आणि मम्मीला काम वाटून दिलती, काल भांडणं झालती, लक्षात नाही काय?
विसरलोच यार.
बघा, पुरीच्या लक्षात राहिलं पण तुमच्या लक्षात राहिलं नाही. पुरीचा मेंदू शार्प आहे पण तुमच्या लक्षात काय नाही, तुम्ही नुसतं बधीर झाला हो.
तुम्ही दोघीनेच भदीर करून सोडलंय ना, अजून माझ्यात मलाच भदीर केलंय.
काय म्हणला?
काय नाही ग, ते काम करून करून काय ध्यानात राहायना झालंय, बधीरपणा वाढायला लागलाय माझा. आई कुठं आहे? सांगतो की तिला चहा करायला.
सांगा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश. कर.
आय, अं, चहा प्यायचा आहे का?
हा. जा की मग, मी कुठं अडवले तुला चहा प्यायला?
अं, मला येत नाही की चहा कराया.
काय चहा येत नाही करायला? गावात ज्या टपरीवर चहा प्यायला जातो तिथं काय बायाच आहेत काय चहा करायला? तिथं कशी पोरं चहा करतात आणि चहा करायला येत नाही म्हणतोय. हम्म? जा करून पी जा.
अहो पप्पा, एवढं मोठं झालं तरी बी आजीचा मार खाताव.
अं, पण आई, ते काल ठरलं होतं ना की भांडणात आपलं टाइम टेबल सकाळ दुपारपर्यंत तू आहे.
तुला काय वाटलं मी काय इडी बिडी आहे वय? चांगलं ध्यानात आहे माझ्या, पण माझी अजिबात इच्छा नाही चहा करायची आणि तसं पण मला चहा नाही प्यायचा, त्याच्यामुळे तुझं तू जा आणि करून पी.
एक तर चहा मला येत नाही, आता कसा करू?
काय?
काय नाही.
थांबा पप्पा, मी बी आले. पप्पा थांबा, मला बी द्या.
प्रगती, अं, आज ना मला तुझ्या हातचा चहा लय पिऊ वाटायला लागलाय.
काय?
अहो पप्पा, तुम्ही लय नका मम्मीला फुगू. आजी म्हणली चहा नाही बनवणार तर इकडे मम्मीला फुगवताय ना.
काही गरज नाही मस्का लावायची. मला बी चहा पिऊ वाटलाय, जाऊन तुमच्या आईला सांगा की चहा करा म्हणून.
हिचं काय ऐकती, ही काय बोलेल काय खरं नाही. मी काय म्हणतोय, आज तू बनव ना मस्त पैकी अद्रक टाकून.
अद्रक टाकून नाही ना, बिद्रक टाकून नाही. सकाळचा टाइम त्यांचा आहे, गपचूप उठायचं, जाऊन सांगायचं की चहा करायला सांगा म्हणून. मला बी पिऊ वाटलाय बघा चहा.
अं, ते काय ना, मी गेलतो, माझं ऐका नाही आहे, तू जा की.
बर थांबा, मी सांगते.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
रुको जरा, सबर करो.
लक्षात नाही वाटत, काल भांडणं झालं, ठरवलंय टाइम टेबल, सकाळची बारी आपली आहे. करावा चहा पाणी स्वयंपाक, चहा प्यायचा आहे मला.
तू इकडे ये र, इकडे ये लवकर. घरात जाऊन बायकोच कान भरलंस काय? हा, बायकोला अंगावर घालतोस माझ्या?
अगं नाही अगं आय, मी फक्त जाऊन बसलो होतो घरात.
तिला काय पिसळायला कुत्र चालू आहे, मग लगेच तू गेलास की ती आली बाहेर.
अगं आजे, मीच पप्पा सोबत होते, पप्पा काय बोललं नाही तर. पप्पा एवढंच बोललं की माझं ऐकत नाही, तूच जाऊन बोल.
घरात जाऊन बायकोच कान भरलं काय तुझं तर? हा, परीने सांगितलं म्हणून बरं झालं. बायकोचा बैल कुठला.
अगं आजे, पप्पाला नको मारू.
तू गबस ग, माझा लेक आहे, त्याला हानील तुडवील काय बी करेन, तुला काय करायचंय ग? शांत बसत जा. बायकोच कान भरतोय घरात जाऊन.
दहा वाजलेत, सगळी कामं तर जशी ना तशी आहेत, अजून तर चहा सुद्धा प्यायला मिळालेला नाही. काम जर केलं नाही ना, मी सुद्धा तीनच्या पुढं काम अजिबात करणार नाही.
मी काय मुद्दाम करते का? आता माझ्या वयाच्या मानाने जसं मला काम होईल तसं मी करते.
गरजच नव्हती ना मग काल भांडणात ठरवायची की सकाळचं काम मी करेन दोन वाजेपर्यंत आणि दोनच्या पुढनं सुनबाई करेन म्हणून. आपल्याच्याने होत नाही तर क म्हणून माणसानी.
बघ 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 कशी चुरचुर बोलायला लागली तुझी बाई. तुझ्या लाडामुळे झालंय बघ हे सगळं. हा, तू लाडवून ठेवली म्हणून अशी बोलायला लागली या.
अगं आय, जरा तरी माझी इज्जत कर जा अगं, दोन लेकराचा बाप आहे, मग जण काय खाना खण हानती अगं.
दोन लेकराचा बाप? अरे तू दोन लेकराचा बाप असू नाही तर दहा लेकराचा बाप होऊ दे, तू माझ्यासाठी ना अजून बी लहानच आहे. मी नसते ऐकत आणि मला शहाणपणा शिकवू नको.
अगं, इतकं मारतात का ग मग?
इतकं इतकं मारतात का म्हणजे?
अगं आजे, किती आलाय तुला राग? अ, रागाच्या भडक्यात ती शेजारची चप्पल मारून म्हणजे झालं.
चपलीनेच काय कशाने बी तुडवीन त्याला. कुठं गेली का चप्पल?
बायकोला बायकोला ही करतोय का? बायकोला ही करतोय.
ए,
आजी तू तर भडकली, ती शेजारचं दांडकं पडलंय, त्याने मारू नको पापाला म्हणजे झालं.
अगं दांडकेनेच काय लहानपणापासून कशाने बी तुडवले त्याला. दांडकं काय लय नवीन आहे काय माझ्यासाठी? कुठे दांडक कुठं सापडलं बघ. तुला आज जिता सोडत नाही मी. हा बायकोला बायकोला माझ्या अंगावर घालतोय, बायकोला माझ्या अंगावर घालतोयस काय? बायकोला
अगं परे, तू काय भांडण मिटवते का पिटवते का?
आ पप्पा सकाळी तुम्ही कॅडबर दिली का म्हणून म्हणलं आजीला थोडं भडकावं. आजी तर तुम्हाला कुत्र्यावानीच मारायला लागली, धुनच काढायला लागली.
तुला सुट्टी देत नाही मी, तुला सुट्टी देत नाही.
ये पप्पा मार खाल्ला, ये पप्पा मार खाल्ला.